हॅलो हॅलो हॅलो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपला प्लॅन आहे हुळा पार्टी. तर याचं नाव जितकं मजेदार आहे तितकंच हे खायला पण मजेदार लागतं. आणि इथं पप्पा खात आहेत हिरवे ढाळे आणि इथं आहे आपला मोन्या आणि हा माझा दादा हुळा पार्टीची तयारी करत आहे. त्यासाठी त्याने आणले आहेत हे पाचट आणि त्यावरती टाकला आहे ढाळा. तर पाहू शकता ढाळा आपण थोडासा निब्बर झाला की घ्यायचा आहे, जास्त ओला ढाळा आपण इथं घे वापरणार नाहोत, कारण हुळ्यासाठी हा ढाळा हा थोडासा निब्बर झालेला आणि वाळायच्या दिशेला गेलेला हरभरा आपण यूज करत असतो. आणि इथं मी आता माझ्या दादाची मदत करत आहे त्याला जळण मोडण्यासाठी. आणि जळण वगैरे मोडून आमचं झालं होतं, सगळं जळण वगैरे गोळा केलं होतं आम्ही, त्यासाठी लाकडं वगैरे सगळं काही गोळा करून त्यावरती आम्ही ढाळा आत आतमध्ये ठेवून खालून वरून सगळं काही जळण टाकणार आहे. आणि इथं माझ्या हातामध्ये काटा घुसला आणि मी टाकून दिलेला आहे जळण. आता माझा मदत करण्याचा इरादा मी बदललेला आहे, कारण एक हातचा झाला आहे, आता दुसऱ्या हातच्यासाठी मी इथं थांबणार नाही. <laughs> आणि दादा आता सगळं काही करणार स्वतःच. तर त्याने आता इथं सगळं काही केलेलं आहे, आतमध्ये ढाळे ठेवलेले आहेत आणि त्यावरला आता तो जाळ लावणार आहे. इथं लागला जाळ आणि आपले ढाळे भाजायला सुरू झाले आहेत. तर ढाळे एकदम पाहू तुम्ही बघितलाच आहात, ढाळ्याची क्वांटिटी आणि क्वालिटी दोन्ही खूप छान आहे. तर खूप छान हरभरा आला आहे आमचा यावर्षी. तर इथं आम्ही ढाळे भाजायला सुरुवात केलेली आहे. पाहू शकता तुम्ही, जाळ वेगळीकडेच लागला आणि ढाळे वेगळीकडे जात आहेत. माझा दादा ते ॲडजस्ट करत आहे. एक एक ढाळे जिथं आहे तिथं जाळ लावत आहे आणि भा छान असं भाजण्याचा प्रयत्न करत आहे. आणि इथं खूप सारा जाळ लागलेला लागला होता आणि ढाळे भाजत होते. आणि आता इथं आपले ढाळे खाली जे घाटे असतात ते खाली पडतात आणि जे हे वरती त्याचं झाड आहे ते आपण आता हे बाजूला काढायचं असतं. मग ते थोडंसं माझ्या भावाला जमत नव्हतं, मग तरीसुद्धा तो प्रयत्न करत होता छान असं भाजण्याचा. आणि आता इथं पाहू शकता तुम्ही खूप सारे घाटे खाली पडलेले आहेत. इथं पाहू शकता हुळा आपला भाजून तयार होत आहे आणि याला खूप काही वेळ लागत नाही, एक दहा मिनिटाच्या आत हा ढाळा भाजून तयार होत असतो. आणि इथं माझ्या भावाला मदत करायला पप्पा आलेले आहेत, कारण जो हुळा आहे आपला तो करपून जात होता, त्या त्यामुळे पप्पा पप्पांनी येऊन इकडं जाळ कडेला साईडला केलेला आहे आणि आपला हुळा एका साईडला करून घेतलेला आहे. तर पाहू शकता तुम्ही हा जाळ जाळ खूप आहे, त्यामुळे सगळा हुळा करपून जा जात होता, कारण याला जास्त काही जाळ लागत नाही. आणि इथं मी जाळ विझवण्याचं काम करत आहे आता. आणि तुम्ही पाहू शकता किती मऊ आणि छान इथं आपला उळा हुळा भाजून तयार झालेला आहे. आणि मी इथं करत आहे ॲक्शन व्हिडिओमध्ये, दीदी म्हणली बोल, दीदी बोलली ॲक्शन आणि मी करत आहे. पाहू शकता <laughs> जमलं का नाही तुम्ही कमेंटमध्ये करून नक्की सांगा. आणि पाहू शकता किती छान असा मऊ आपला हुळा भाजून तयार झालेला आहे.
आणि हा खायला एकदम खमंग आणि खूप टेस्टी लागतो. याची चव फक्त शेतकऱ्यांना माहीत असणार की कशी खूप छान असते. तर तुम्ही हा हुळा कधी खाल्लाय की नाही आणि तुमच्याकडे याला काय म्हणतात हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा. तर इथं हुळा आता मी खात आहे, एन्जॉय करत आहे. सगळेजण आता हुळा खायला गरम गरम खाण्यात तर मज्जाच वेगळी आहे. सगळेजण इथं हुळा खायला बसलेले आहेत. तर तुम्ही ही असे शेताकडे जाता का कधी आणि असे हुळा एन्जॉय केलाय का मला कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. Bye bye.